आता बातमी आहे अंबरनाथच्या राजकारणातून. Ambernath नगर परिषदेत भाजपनं राजकीय डाव टाकल्याची चर्चा रंगली. नवनिर्वाचित नगराध्यक्ष Tejashree Karanjule यांच्या पदग्रहण सोहळ्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पहिल्या रांगेत मानाचं स्थान देण्यात आलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली. यामुळे भाजपची वाटचाल काँग्रेस आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांशी आघाडी करण्याकडे तर सुरू नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित झाला. दरम्यान आम्ही विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलो आहोत, असं वक्तव्य नगराध्यक्ष करंजुले यांनी केलंय. त्यामुळे नव्या राजकीय समीकरणांची चर्चा आता आणखीनच तीव्र झाली.
किरण पडतात तेव्हा त्यांच्या वास्तव्याचा आणि वास्तुशास्त्राचा आपल्याला अनुभव.
स्थानिक असल्याने, येथील भूमिपुत्र असलेल्या नगराध्यक्ष देखील त्यांना देखील ह्या अंबरनाथकरांची जाण आहे आणि त्या मुद्द्यातून, त्या विचारातून ते आपले मुद्दे पुढे ठेवलेले आहेत आणि विकासाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कुठलाही पक्ष भेदभाव केलेला नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीचे सदामामा असतील किंवा आम्ही काँग्रेस असू, फक्त विकासाला धरूनच आम्ही पाठिंबा दिलेला आहे.